नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी नाश्त्यासाठीची अतिशय टेस्टी आणि अगदी पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहे. तर तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी पण देऊ शकता. वेगळी रेसिपी आहे आणि टेस्टी आहे, बनवायलाही सोपी आहे. तर सर्वात आधी तर मी 1-1.5 कप इतके मूग आणि अर्धा कप इतके तांदूळ रात्री भिजत घातले होते आणि सकाळी ते बघू शकता तुम्ही, पूर्ण ते भांडं जे आहे अगदी गच्च भरलेलं आहे, चांगले फुगलेले आहेत मूग. तर आता त्यातले काही मूग घेतले आहेत मी आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची साधारणतः एक 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्यात. अगदी खूप जास्त तिखट नाही आहेत त्या, त्यामुळे मी जास्त वापरले आहेत. जर जास्त तिखट असतील मिरच्या तर 2 वापरल्या तरी पण चालेल आणि शक्यतो तिखट आपण आपल्या आवडीनुसार बनवू शकतो, पण लहान मुलांसाठी बनवायचं असेल तर मिरची थोडी कमी टाकली तरी पण चालेल. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं एकदा मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी ॲड केलं आणि त्याची स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी. तर याच्यामध्ये जर तुम्हाला भाज्या वापरायच्या असतील बारीक चिरून तर भाज्या पण आपण वापरू शकतो लहान मुलांसाठी देण्यासाठी. आणि रिमेनिंग जे बॅटर आहे तर ते बनवून घ्यायचं. त्यासाठी राहिलेले जे मूग आणि तांदळाचं मिश्रण आहे तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते पण अगदी बारीक करून घेते आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे मिश्रणामध्ये. आणि याच मिश्रणाचे आपण आप्पे पण बनवू शकतो. आप्पे पण खूप छान होतात. पाणी थोडं कमी वापरावं लागतं वाटताना. तर तवा छान गरम करून घेतला आहे आणि त्यावर थोडंसं तेल स्प्रेड केलं आहे आणि अगदी चांगलं गरम करून घ्यायचं आहे तवा आणि नंतर तेल स्प्रेड करून त्यावर थोडंसं पाण्याचं शिंतोडं टाकायचं आहे आणि ते क्लीन करून घेतलं आहे मी टिश्यू पेपरने आणि त्यावर डोसा घालून घेणार आहे. डोसा बिलकुलही चिकटत नाही, कारण लोखंडी तवा असेल किंवा स्टीलचा तवा आहे हा तर त्याच्यावर चिकटण्याची शक्यता असते. तर त्यासाठी तुम्ही ही प्रोसेस करून घेतली आधी तर बिलकुलही डोसा चिकटणार नाही. आणि थोडं वरून सुकलं की त्यानंतर त्यावर थोडंसं तेल स्प्रेड करून उलटण्याने त्याच्या कडा पूर्णपणे मोकळ्या करून घ्यायच्यात आणि मग पलटवून दोन्ही बाजूने छान असा डोसा भाजून घ्यायचा आहे. अतिशय पौष्टिक असा मुगाचा डोसा तयार होतो. तर मी चटणी जी आहे तर ती पण डाळीची बनवली आहे, जी फुटाण्याची डाळ असते त्याची. खोबऱ्याच्या चटणीसोबत पण छान लागतो. आणि सांबार बनवलेला आहे.
तर अतिशय टेस्टी आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आणि रोजचा रोजचा प्रश्न असतो की सकाळी सकाळी नाश्त्याला काय बनवायचं आणि तेच तेच पोहे आणि शिरा असेल, उपमा असेल तर ते खाऊन कंटाळा येतो आणि मुलांना तर बऱ्यापैकी फारसं हे उपमा वगैरे आवडत नाही. तर त्यासाठी हा अतिशय हेल्दी असा ऑप्शन आहे. तर मी एक डोसा बनवून घेतला आहे आणि याच पद्धतीने मी परत एकदा तवा चांगला गरम करून त्यावर तेल स्प्रेड केलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून ते पूर्ण क्लीन करून घेतलं आहे आणि त्यावर परत एक चमचावर पळीवर बॅटर टाकून ते सर्व बाजूने स्प्रेड करून घेतलं आहे आणि सेम थोडा एका साईडने भाजल्यानंतर तेल स्प्रेड करून दोन्ही बाजूने छान असा डोसा आहे तर भाजून घेणार आहे मी. तर अतिशय सोपी रेसिपी आहे आणि टेस्टला तर अतिशय छान लागते. मुगामुळे ते पौष्टिकही रेसिपी आहे आणि बनवायलाही अगदी सोपी आहे. तर आवडत असेल तर कांदा बारीक चिरून वरून टाकला तरी पण त्याची टेस्ट खूप छान येते आणि सांबार असेल चटणीसोबतही छान लागतो किंवा शेजवान चटणी असते त्याच्यासोबतही हा डोसा खूप छान लागतो आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशीच ही रेसिपी आहे. तर रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipes subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद.